नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
दिघोडे प्राथमिक शाळेच्या इमारतीची दुरावस्था, विद्यार्थी गिरवत आहेत मोडकळीस आलेल्या शाळेत अभ्यासाचे धडे. देशाच्या स्वातंत्र्यलढ्यात दिघोडे गावातील रहिवाशांनी हिरिरीने सहभाग घेतला होता. 1930 सालच्या चिरनेर जंगल सत्याग्रहात दिघोडे गावातील स्वातंत्र्य सैनिक आलू बेमट्या म्हात्रे या शूरवीराला गोळी लागून वीरमरण प्राप्त झाले होते. अशा ऐतिहासिक वारसा लाभलेल्या दिघोडे गावातील मुलांना दर्जेदार शिक्षण मिळावे यासाठी दिघोडे गावातील ग्रामस्थांनी एकदिलाने शासनाच्या देखरेखीखाली रायगड जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळेच्या इमारतीची उभारणी केली होती. या शाळेत शिक्षण घेणारे अनेक विद्यार्थी हे उच्च पदावर पोहोचून त्यांनी समाजहिताची कामे केली आहेत. आज त्याच प्राथमिक शाळेच्या इमारतीत पहिली ते चौथीच्या वर्गात एकूण 117 विद्यार्थी अभ्यासाचे धडे गिरवत आहेत. अशा शाळेच्या प्रत्येक वर्ग खोल्यांची दुरावस्था झाली असून कौलारू छप्पर विद्यार्थ्यांच्या डोक्यावर पडण्याचा धोका निर्माण झाला आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांच्या जीवितास धोका निर्माण होऊन दिघोडे नावासह शाळेचे अस्तित्वही नाहीसे होण्याच्या मार्गावर आहे. तरी राज्याचे शिक्षण मंत्री दादाजी भुसे यांनी सदर शाळेच्या इमारतीची पाहणी करून नव्याने इमारतीचे बांधकाम करण्यासाठी शासन स्तरावर पुढाकार घ्यावा अशी मागणी पालकवर्गांकडून करण्यात येत आहे. दिघोडे गावातील रायगड जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळेची इमारत ही जीर्ण झाल्याने दिघोडे ग्रामपंचायत कार्यालयाच्या माध्यमातून शिक्षण विभागाकडे नव्याने इमारतीचे बांधकाम करण्यासाठी पत्रव्यवहार केला आहे. तसेच उरणचे आमदार महेश बालदी यांच्याकडे शाळेच्या इमारतीसंदर्भात मागणी केली आहे. त्यांनी आम्हाला सकारात्मक प्रतिसाद दर्शवला असून नव्याने इमारतीचे बांधकाम करण्यासाठी शासन स्तरावर प्रयत्न करणार असल्याचे कीर्तिनिधी ठाकूर, सरपंच, दिघोडे ग्रामपंचायत यांचे म्हणणे आहे. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी अनंत नारंगीकरसह तृप्ती भुईर, दिघोडे.
या कोपऱ्यातून तुमची.